नाही हो, ह्याच्या बाबतीत पण म्हणजे मी जे म्हणजे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले की ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही किंवा आम्ही होऊन देणार नाही किंवा त्यांच्यावर अन्याय करून आम्ही दुसऱ्यांना मराठा समाजांना हे करू असं अजिबात होणार नाही. तेव्हा शंभर टक्के ज्यावेळेला मुख्यमंत्री एवढं जाहीररित्या बोलतात आणि जाहीर सांगतात, हो आज त्यांनी हे दिलंय हे पण त्यांनीच दिलंय मराठ्यांना. आणि मी मगाशी जे म्हटलं की दुसऱ्यांदा त्यांनी आपलं आरक्षण दिलं, पहिल्यांदा पण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं. अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पण कुणीही समाजाचा विचार केला नाही. तर देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या वेळेला पण दिलं आणि दुसऱ्या वेळेला पण मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी दिलं. त्यामुळे हे ज्यावेळेला ते बोलतात की आम्ही ओबीसींवर अन्याय होऊन देणार नाही, तो शंभर टक्के त्यांचे जे आहे ते नियोजन काही ना काहीतरी त्यांनी केलं असणार आणि त्या पद्धतीनं कुणावरही अन्याय न करता किंवा दोन्ही समाजांमध्ये वितुष्ट भांडण किंवा कटुता न येता जे आहे ते निर्णय आरक्षणाचे जे आहेत पुढचे पण होते.
बाबा सातारा
तुम्हाला खरं सांगायला वाटतंय का आणि होईल का हे लवकर?
आता या बाबतीमध्ये मी आता जे बोललो तर सातारा गॅझेट लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण उपसमितीची लावली गेली. मला वाटतं येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीनं जी काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसून कसं लागू करायचं त्याचे जे आहे ती प्रक्रिया चालू होईल. आज उपसमितीनं जे आम्ही जरांगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो जी आर पण त्यांना हे करून दिला त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकरात लवकर यातली किचकट कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅझेटचा पण निर्णय लवकर करू.
सातारा गॅझेट सोबत आपण कोल्हापूर गॅझेट असेल किंवा सोलापूर असेल, औंध असेल, या गॅझेटचा सुद्धा
नाही, त्यांची जी मागणी आहे म्हणजे जरांगे पाटलांची जी मागणी होती की सातारा गॅझेट, औंध संस्थांचं एक गॅझेट आणि पुणे असे या याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा. पण मला जी काही थोडीफार माहिती जी काही आता ह्याच्यात मिळाली किंवा गॅझेटची माहिती मी पण घेतली की बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये उल्लेख वगैरे जे आहे ते स्पष्ट आहेत, आकडेवारी स्पष्ट आहे आणि नावं आहेत. आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅझेटच्या काही कॉपी वाचायला मिळाल्या त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेत की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही. इंग्लिशमध्ये जे आहे there is त्यांनी असं म्हणले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही की बुवा कुणबी कोण आणि मराठा कोण. तर अ, जी कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी अ, गरीब होती आणि बाकी ज्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला. पण त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की बाबा ह्यात फरक नाहीये, हे सगळे एकच आहेत असं. आता त्याचं कायदेशीर जे थोड्याफार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमातून आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन जाऊ शकतो.